माईक बंद आहे. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये रणसंग्राम चालू झाला.
कोण होते या ठिकाणी पहिला बैलगाडी मालक फायनलला पात्र. तिकडा एक बाद झाला, इकडा 6 जण पळतात. सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे कारगिल आणि लक्ष पळतोय आणि बाजी नानाचं निर्वाद वर्चस्व.
गाडी आल्या मागणं. हा सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी साईशा आकाश निकम साकुर्डी या गाडीचा 1 नंबरला आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली. संत बाळा प्रसन्न आरो उद्योग समूह आंबेगाव या गाडीचा क्वार्टर फायनल साठी 1 नंबरला. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पाहिली, उजवा पाहिला वैभव प्रकाश पवार दाडोलीकरांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी संजय माने महाडुगडेवाडी यांचा या ठिकाणी दुसरा किंग कारगिल पाहिला. सुंदर अशी गाडी पडली बाजीनाना गाडी या ठिकाणी फायनलला पात्र आणि क्वार्टरला सुंदर अशी गाडी पाहिली डमरू आणि देवाची गाडी. दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन आहे.
चालू सीझन मध्ये बिनजोडच्या शर्यतीमध्ये एकही बिनजोड न हरणारा घाटावला एकमेव बैल म्हणलं तर या ठिकाणी दाडोलीकरांच्याकडे पाहिलं जातं. आणि या दाडोलीकरांचा एक शिस्तबद्ध बैल, ज्याची जर आपण सुट्टी जर बघितली, प्रत्येकाच्या बैलाला 7-8 जण लोंबकळायला लागतात, परंतु या बैलाची सुट्टी बघितली तर मालक एकटा नुसता हातात धरून बैल उभा राहतो.